मिळतंय. काश्मीर लोकरात बघितलं तर ते काय तर सात हजार रुपयाला मिळतंय. एवढं गाडी होतं, गडी होत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातल्या विठ्ठल बिरदेव यात्रेच्या निमित्तानं आज आपण आलेलो आहोत पट्टणकडोली या नगरीमध्ये. मोठ्या प्रमाणात Bhandara ची उधळण करत आज भाविक भक्तांनी विठ्ठल बिरदेवाची यात्रेची सुरुवात झालेली आहे. फरांडे बाबांच्या भाकणुकीनं आज यात्रेला इथं सुरुवात झालेली आहे. जर परिसर पाहिला तर सगळा परिसर Bhandara च्या उधळणीनं सर्व परिसर नाहून निघालेला आहे. या ठिकाणी आपल्याला मंदिराचे पुजारी भेटलेले आहेत, त्यांना विचारूया की आज फरांडे बाबांनी भाकणुकीमध्ये काय काय सांगितलं.
विठ्ठल बिरदेवच्या नावाने चांद. आज आज दगडी गादीवरून फरांडे बाबाचे मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे. आज ठीक तीन वाजता बाबांची भाकणूक झालेली आहे. अशी भाकणूक झालेली आहे की पूज्य श्री खेडोबाव राजूबाबू वाघमारे फरांडे महाराज आज पर्जन्य सात दिवसाच्या आत पाऊस पडेल. बळीराजा रोहिणीचा पाऊस मोगराचा पेरा संपूर्ण देशभर होईल. धारण दोन सव्वा दोन अडीच आपल्या मनाप्रमाणे होईल. महागाई मिरची रसबांधे कडक होईल. भूमाता भारतातील लष्करांचे शौर्य जगात चमकेल. आशीर्वाद नवल्य मी देईन आणि हातात काठी देऊन स्वतःला मेंढ्या स्वतः मेंढ्या राखीन. राजकारण राजकारणात गोंधळ होऊन बोलता पालता होईल. तसेच धर्माचे भगव्याचे राज्य येईल. रोगराई देवाची सेवा करण्याची रोगराई दूर होईल. कांबळा माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला मी सदैव कांबळ्याखाली घेईन. अशी आज फरांडे महाराजांची भाकणूक झालेली आहे.
आताच मामाने आपल्याला आजची फरांडे बाबांनी केलेली भाकणूक ही बिरदेवाच्या गादीवरून सांगितलेली आहे. अजून इथून पुढे पाच दिवस यात्रा चालणार आहे. पुढील कार्यक्रम कोणकोणते पाच दिवसामध्ये होणार आहेत ते या ठिकाणी आपण पुजारी मामांच्याकडून विचारूया.
उद्या सार्वजनिक हेगडे बोतेंचं उद्या सार्वजनिक हेगडे बोतेंचा निवेद असतो. परवा दिवशी आपले सार्वजनिक सगळ्या गावकऱ्यांचा असू दे किंवा भक्तांचा असू दे नैवेद्य. त्यानंतर पंधरा तारखेला फरांडे बाबांचं गोंधळ नृत्य होणार आहे आणि सोळा तारखेला फरांडे बाबा भागीरथीची ओटी भरून सगळी बोळवण करून फरांडे बाबांचा निरोप समारंभ असणार आहे. अशी सोळा तारखेपर्यंत आपली यात्रा असणार आहे आणि त्यानंतर फूट यात्रा होणार आहे.
अजून असे विशेष वेगळे कार्यक्रम कोणकोणते इथं होणार आहेत?
अजून पाच पालखी आहेत. आज पहिली पालखी झाली, अजून उद्या दुसरी पालखी, दुसरी तिसरी, टोटल पाच पालखी आहेत.
आताच आपल्याला पुजारी मामांनी भाकणूक सांगितलेली आहे आज फरांडे बाबांनी केलेली. पुढील पाच दिवस कोणकोणते कार्यक्रम चालणार आहेत हे देखील मामांनी सांगितलेलं आहे. आता आपल्या सोबत एक विठ्ठल बिरदेवाचे फरांडे बाबांचे वडील आलेले आहेत आपल्या समोर. एक आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आपण बघतोय की फरांडे बाबांचे वडील आपल्या सोबत आलेले आहेत.
काय बरं
मामा, एकूण किती किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात?
पावणे तीनशे किलोमीटर प्रवास करून पायी चालत आमचा मुलगा तिथं आले आहे आणि ते नियमाधर्माने ते प्रवास करीत आले आहे.
अजून किती दिवस तुम्ही इथे वास्तव्यामध्ये असता?
तीन चार दिवसांनी वाजता येत आहे.
आताच आपल्या न्यूज चॅनल वरती फरांडे बाबांचे वडील यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण आलेलो आहोत कडोली या नगरीमध्ये, ज्यांचं बाशिंग आल्याशिवाय या यात्रेला सुरुवात होत नाही. जे कर्नाटकातून बाशिंग हजारो मीटर किलोमीटर चालत येऊन या ठिकाणी ज्यावेळी बांधलं जातं त्यावेळी या यात्रेला सुरुवात होते. जे बाशिंग घेऊन येतात ते खऱ्या अर्थानं आज आपल्या न्यूज चॅनलवरती आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारू हा इतिहास कसा असतो नेमका?
ते विठ्ठल बिरदेव म्हणून पट्टणकोडोलीला यात्रा होते नाही, हे यात्रासाठी हे फुलपाटी येते, दूधचं गागर येते आणि फरांडे बाबा बी येते. असं आमचं मान कसं आहे, कर्नाटक बेळगाव जिल्हा अथणी तालुक मुरगुंडी गावमधनं ते आमच्या गाव देव सांगणारे माणूस ते विजापूरला जाऊन चालत जात आहे. विजापूरला पण चालत जाऊन विजापूरला जाऊन बाशिंग घेऊन ते बाशिंग पहिला वस्ती तिकोटा, दुसरा वस्ती खणाळ, तिसरा वस्ती अथणी, चौथा वस्ती अथणी आणि पाचवा वस्ती मुरगुंडी, सातवा वस्ती सहावा वस्ती शेडबाळ आणि सातवा वस्ती कुरबट ते अब्दुल आट म्हणते. ते हे तर पट्टणकोडोली येते, चालत येते, डोक्यावर घेऊन येते. आणि फुलपाटी कसं आहे, कमी कमी म्हटलं तर एक शंभर दीडशे छत्रे असते आणि पायात घाल दिंड घालताना येऊन ते बादशाची पहिला बादशाची विठ्ठल बिरदेवाला मान दिलेला आता पण सुरू आहे.
आता आपल्याला त्यांनी इतिहासाची पूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर आपण जिथे उभा आहोत तिथे मोठ्या प्रमाणात घोंगड्याचा बाजार असतो. म्हणजे कडोली यात्रा म्हटलं की घोंगडा आलं, कारण घोंगड्याचा बाजार हा प्रसिद्ध आहे कडोली यात्रेचा. आपण इथे पाहू शकतो की इथं मोठ्या प्रमाणात घोंगडी आपल्याला दिसून येत आहेत. तुमच्या मागे देखील मोठ्या प्रमाणात इथे घोंगडी आपल्याला दिसून येत आहेत. याचा व्यापार कसा असतो हे देखील आपण यांना विचारूया. एकूण कसा असतो व्यापार या यात्रेच्या कालखंडामध्ये?
व्यापारी पहिला कसं होता, ते धनगर लोक हे घोंगडं ने-, नेसून हे करून घेऊन येत होता आणि सनगर लोक सगळं घेत होता. आता मेंढरात लोकर मिळत नाही म्हणून आता कसं झालंय ते मशीनवर आणि त्या हातावर बी आहे. खरं व्यापार इथं कसं आहे, आता हे यात्रा केव्हा आलंय, हे शे-, थंडी येते आता, थंडीसाठी हे घोंगडं लई खपत येतं, म्हणून हे यात्रा पहिला के काय कमी कमी यात्रा कधीच चालू आहे ह्याच्यापर्यंत घोंगडाची यात्रा आहे. आणि हे इकडं मेंढरावाला सगळं येऊन ते घोंगडं घेऊन ते घोंगडं घेऊन जाते, असा व्यापार होतोय.
अशा प्रकारे इथं घोंगड्याचा व्यापार देखील मोठा मानला जातो. आपण इथं आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो की इथं मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं घोंगडी दिसून येत आहेत. वेगवेगळ्या प्रकारची घोंगडी ही या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. वेगवेगळ्या मेंढीच्या लोकरापासून तयार केलेली घोंगडी जी थंडीसाठी उबदार मानली जातात ही इथं आपल्याला दिसून येत आहेत.
ते घोंगड घोंगड्याची किंमत चारशे रुपये धरून चार हजार, सहा हजार, सात हजार पर्यंत घोंगडा मिळतंय. काश्मीर अं, लोकरात बी बघितलं तर ते काय तर सात हजार रुपयाला मिळतंय. एवढं गाडी होत, गडी होत आहे. हा, ते असंच असं गोंगडामध्ये आहे. त्यांनी घोंगडं कसं आहे, क- प्रति पूजाला घोंगडा पाहिजे म्हणून इथलं घोंगडा विकतंय, घोंगडा व्यापार होत आहे.
म्हणजे चारशे रुपयापासून चार हजार रुपयापर्यंतची, सात हजार रुपयापर्यंतची घोंगडी ही आपल्याला या ठिकाणी कडोली यात्रेमध्ये पाहायला मिळतात.
सात हजार.
कारण विठ्ठल बिरदेवाची यात्रा म्हटलं की मोठ्या प्रमाणात घोंगड्याचा बाजार आला आणि घोंगड्याचा बाजार हा मोठ्या प्रमाणात या पाच सहा दिवसामध्ये या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी आपण घोंगड्याच्या बाजारामधूनच लाईव्ह या ठिकाणी करत आहोत.